Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur जिल्ह्याला वाढीव निधीसाठी करावी लागणार प्रतीक्षा, आज पुण्यात निर्णय झालाच नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्हा नियोजन समितीमध्ये तीस जानेवारी रोजी झालेल्या डीपीडीसीच्या बैठकीत Solapur जिल्ह्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा आठशे एकोणीस कोटी तेहतीस लाखांचा वार्षिक आराखडा मंजूर केला होता. यामध्ये दोनशे कोटी रुपयांची अतिरिक्त मागणी करण्यात आली होती. ही मागणी आम्ही अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून पुण्यात होणाऱ्या बैठकीत मंजूर करून घेऊ असा शब्द पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिला होता. आज अजित पवार यांनी पुण्यात पुणे विभागातील जिल्ह्यांची राज्यस्तरीय बैठक घेतली. या बैठकीत सोलापूरचा जिल्हा नियोजन समितीचा आराखडा मंजूर करण्यात आलाय, मात्र दोनशे कोटी रुपयांची अतिरिक्त मागणी अद्याप मंजूर केलेली नाही. सर्व जिल्ह्यांचा आढावा झाल्यानंतर हा निधी मंजूर करू असा शब्द अजित पवार यांनी दिलाय. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीला वाढीव निधीची प्रतीक्षाच करावी लागणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या Solapur जिल्ह्यातील एकवीस हजार एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शासनानं थेट पस्तीस कोटी त्रेसष्ट लाखांची मदत पाठवली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमास मुदतवाढ देण्याच्या मागणीसाठी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर युवकांनी केलं आत्मक्लेश आंदोलन.
मुदतवाढ झालीच पाहिजे, मुदतवाढ झालीच पाहिजे.
तीन मार्च पासून सुरू होणार राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि नऊ मार्च रोजी अजितदादा सादर करणार सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प. Maharashtra त वर्षात घडले तब्बल दोन लाख एकोणीस हजार आर्थिक फसवणुकीचे गुन्हे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना वेसण घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळ अध्यक्षपदी अप्पर मुख्य सचिव संजय सेठी यांची केली नियुक्ती.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर नव्वद हजार कोटींचा अतिरिक्त आर्थिक भार. राहुल गांधींचे निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. Maharashtra ची प्रौढ लोकसंख्या नऊ पूर्णांक चोपन्न कोटी, तर मग मतदानावेळी नऊ पूर्णांक सात कोटी मतदार कसे? दिल्लीतील निकाल काय लागणार हे राहुल गांधींना माहिती आहे. पराभवाची कल्पना असल्यानं ते फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत, देवेंद्र फडणवीसांचं प्रत्युत्तर. पुण्यात पोलीस उपनिरीक्षक अण्णा गुंजाळ यांनी उचललं टोकाचं पाऊल. लोणावळ्यातील टायगर पॉईंटजवळ झाडाला घेतला गळफास. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. धनंजय मुंडेंनी कृषीमंत्री असताना वाढीव दरात केली कृषी पंपांची खरेदी. भ्रष्टाचाराचे सर्व पुरावे असल्याचा अंजली दमानिया यांनी केला दावा.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
बिबट्या माणसांना मारू शकतो, मात्र बिबट्याला मारण्याची परवानगी का नाही? सुजय विखे यांचा सवाल. जनहित याचिका दाखल करणार. महाकुंभात पुन्हा लागली आग. अनेक मंडप जळून खाक. कोणतीही जीवितहानी नाही. वीस दिवसात तिसरी घटना. उद्धव ठाकरेंच्या सर्व खासदारांची एकत्रित पत्रकार परिषद. पक्षांतराच्या चर्चेचं केलं खंडण. सरकारमधील वाद लपवण्यासाठी शिंदे गट अफवा पसरवत असल्याचा केला आरोप.
शिवसेना.
आकाच्या गँगचा माज अजून संपलेला नाही. दोन महिने लोटले तरी कृष्णा आंधळे फरार. आकासह त्याच्या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करा, आमदार सुरेश धस यांची मागणी. मी तोंड उघडलं तर पंकजा मुंडेचं मंत्रिपद जाईल, करुणा शर्मा यांचा इशारा. धनंजय मुंडे यांच्याकडे वाल्मिकसारख्या आकांची कमी नसल्याचा केला दावा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क साडीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
शक्तीपीठ मार्ग शेतकऱ्यांवर लादणारी नाही, चर्चेतून समस्या सोडवणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नांदेडमध्ये ग्वाही. अजिंठा सहकारी बँकेचा सत्त्याण्णव कोटी रुपयांचा घोटाळा प्रकरणात काँग्रेसचे माजी आमदार सुभाष झांबड पोलिसांना शरण, न्यायालयात हजर करण्यात येणार. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी महाकुंभात केलं स्नान, पत्नीसोबत केली पूजा, म्हणाले देशातील लोकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांना पहिला लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्कार, मंगेशकर कुटुंबियांचे मानले आभार. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.